काय घटना घडलेली आहे आणि काय हमला झालेला आहे?
हे बघा, आमचे कार्यकर्ता अक्षय मोरे याला गेल्या 8 दिवसापासून माझ्यासोबत का फिरतोय, आमचा विरोध काय करतो म्हणून आमच्या विरोधक पार्टी त्याला थ्रेट करतात. आणि परवा माझ्याकडं आला होता, त्याच्या एक मित्राने त्याला सांगितलं की फोनवर बोल. फोनवर बोलल्यानंतर समोरचा जो पार्टी आहे आमच्या पोराने त्याने त्याला धम दिला. याच्यानंतर कैलास गोरंट्यालसोबत दिसला की तुझ्या हातपाय तोडणार. आणि मला सांगितलं की साहेब असं असं, मला ठीक आहे यार, लोक बोलतात करत नाही, पण ॲक्च्युअल आज झाला त्याचा हात आणि पाय तोडणार. म्हणजे जालन्याच्या जनतेला एवढं सांगतो की ह्या जे माझा अपोनंट लोक आहे यांची दहशत एवढी आहे की आजच म्हणजे माझ्यासोबत फिरणारा अक्षय मोरे असे हात आणि पाय तोडून टाकला. उद्या चुकीने हे जर निवडून आले तर काय होणार हे लक्षात ठेवा. म्हणजे मी काय म्हणतो की मतदान उद्या आहे, गुंडाला मतदान करणार की चांगल्याला मतदान करणार हे तुम्ही ठरवून घ्या. तुम्हाला कातील पाहिजे का काबिल पाहिजे, काम करणं पाहिजे का गुंडागर्दी करणं, हे तुम्ही ठरवून घ्या. आणि म्हणजे एवढं दादागिरी 2 दिवस अगोदर त्याला थ्रेट आला ना, आज केलं तर मला तर टोटल जालना बंद करायचं, लेकिन रात्री 12 वाजू लागले आणि उद्या मतदान आहे म्हणून आम्ही म्हणजे ठीक आहे, SP DYSP Kulkarni सांगितलं की आम्ही अरेस्ट करतो म्हणजे गप्प बसतो, नाहीतर आम्ही जालना बंद करण्याच्या मूडमध्ये होतो. पण आता पोझिशन आहे, उद्या माझी निवडणूक आहे, कारण मी काही जास्त पण अशा गुंडागर्दीला मी सज्जन सुजान जालन्याच्या नागरिकांना विनंती करतो की
विरोधात कोण होते?
मुद्द्याचे आता मुद्दे सोडून आता गुद्द्यावर आली का गोष्ट?
काही मुद्दा सोडून गुद्देवार, पण लोकप्रतिनिधी कसा पाहिजे उद्याच्या लोकांच्या डोक्यात आहे. तुम्हाला गुंड गुन्हेगार मारामारी करणारे लोक, भूखंड हडपणारे लोक, साखर कारखाने हडपणारे लोक, कृषी पद्धत हडपणारे लोक, असे लोक पाहिजे की चांगला माणूस पाहिजे की बा ठीक आहे, जो माणूस चांगला काम करतो त्याला हे लोकांना आता कळलं पाहिजे. लोकांना माझी सुजान जागरूक जनताने विनंती की उद्या तुम्हाला गुंडा पाहिजे का चांगला माणूस पाहिजे, तुमच्या हातात आहे, तुम्ही निर्णय घ्या.